नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण लाल भोपळ्याची भन्नाट विदर्भ स्टाईल भाजी बनवणार आहोत. ही विदर्भ स्टाईल भाजी तुम्ही एकदा करून खाल्ली की तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की करून खाल. चला तर मग कशी करायची सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एका खलबत्त्यामध्ये लसूण आणि अद्रक यांचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे मी साधारण 1 ते 1.5 इंच अद्रक आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या या प्रकारे ठेचून घेते आहे. तुम्ही बघू शकता, खूप आपल्याला पेस्ट नाही बनवायची आहे. साधारण या प्रकारे झालं की त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. तो सुद्धा आपल्याला थोडा ठेचून घ्यायचा आहे बघा, जेणेकरून त्याचा छान स्वाद भाजीला उतरेल. अशा प्रकारे मी कढीपत्तासुद्धा यामध्ये ठेचून घेते आहे. बघा, खूप पेस्ट मी इथे बनवलेली नाही आहे, तो अगदी जाडसर आपल्याला ठेवायचा आहे. मस्त. आता आपण हे एका वाटीला काढून घेणार आहोत. या प्रकारे तुम्ही बघू शकता, याला छान टेक्स्चर आहे, जाडसर असं. आपली पेस्ट झाली की त्यानंतर आपण हे जो कांदा आहे तो बारीक आपल्याला चॉपरला करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला खूप छान टेक्स्चर येईल. बघा, या पद्धतीने आपण तो बारीक करणार आहोत. आणि भरपूर कांदा आपल्याला लागणार आहे. साधारण इथे मी 2 ते 3 कांदे घेतलेले होते या पद्धतीने. बघा, अर्धा किलो लाल भोपळ्याची भाजी मी इथे करणार आहे. त्यानंतर लाल भोपळा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, तर तो कसा चिरायचा ते मी तुम्हाला सांगते. वरच्या बियांचा पूर्ण भाग मी इथे काढून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून भोपळा मी घेतलेला होता आणि या पद्धतीने आपल्याला याच्या फोडी करायच्या आहेत. बघा, सालासकट मी भोपळा इथे वापरणार आहे आणि चौकोनी अशा या भोपळ्याच्या फोडी झालेल्या पाहिजे आपल्या. बघा, अशा पद्धतीने आणि संपूर्ण भोपळा आपण अशा चौकोनी करून घेणार आहोत. मस्त. अशा फोडी केल्यामुळे त्या शिजायला आणि खाताना खूपच खास लागतात. बघा, हा थोडा गोडसर भोपळा आहे. मस्त. आता याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हा बाजूने ठेवणार आहोत. त्यानंतर एका पॅनमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे संपूर्ण कढईचं बूड झाकेल इतकं मी तेल यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये थोडं जिरं, आपण जो लसण अद्रकचा ठेचा बनवला होता तो यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि हे छान 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये.
त्यानंतर आपल्याला यामध्येच आपण जो कांदा बारीक करून घेतला होता तो घालायचा आहे. बघा, भरपूर कांदा मी इथे यूज केलेला आहे, जेणेकरून आपली भाजीची जी ग्रेव्ही आहे ती थोडी थिक अशी राहील आणि लसण अद्रकचा आणि कांद्याचा टेक्स्चर जवळपास सारखा आहे, त्याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक छान असं टेक्स्चर येतं. यामध्ये मी सर्वात आधी गरम मसाला घालते आहे आणि गरम मसाला आपला कांद्यामध्ये होऊ द्यायचा आहे. 1 चमचाभर छोटा मी गरम मसाला इथे घातलेला होता. आणि त्यानंतर आपण यामध्ये तिखट घालणार आहोत. तर मी हिरवी मिरचीसुद्धा आपण इथे वापरू शकतो ठेच्यामध्ये बारीक करताना, परंतु मी इथे संपूर्ण तिखट यूज करते आहे. 2 चमचाभर मी तिखट इथे घातलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि तिखट अगोदर आपल्याला कांद्यात होऊ द्यायचं आहे. बघा, संपूर्ण मसाला या पद्धतीने या कलरमध्ये आला की नंतर आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. तुम्हाला मी इथे दाखवते बघा, आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि छान तिखटाचा रंगसुद्धा भाजीला उतरलेला आहे. आता यानंतर मी यामध्ये हळद घालते बघा, 1 चमचाभर हळद अर्धा किलो भोपळ्याला पुरेशी आहे. बघा मस्त. आता ही हळदसुद्धा 2 मिनटं आपली तेलामध्ये परतवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि यानंतर लगेचच आपल्याला जो आपण भोपळा चिरून घेतला होता तो घालायचा आहे. यामध्ये बिलकुल पाणी पडायला नको भाजीत. अगोदर मसाल्यामध्येच संपूर्ण भोपळा शिजवून घ्यायचा आपल्याला. ही भाजी शिजायला खूप वेळ लागते, कमी आसेवरतीच आपल्याला ही संपूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे त्या भाजीला खूप छान चव येते. बघा अशी या पद्धतीने मी ही भाजी शिजवून घेणार आहे. याच्यावर झाकण ठेवून भोपळा थोडा नरम झाला की आपण चेक करायचा आहे तो किती शिजला आहे ते मी तुम्हाला दाखवते बघा. आणि त्यानंतर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार. मी यामध्ये मीठ घालून हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी शिजताना त्याच्यामध्ये संपूर्ण मीठ उतरायला हवं. बघा मस्त. आता ही भाजी अजून थोडी शिजवून भोपळा नरम झाला की यामध्ये आपण सुकं खोबरं घालणार आहे. हे वरून घालायचं आहे, मसाल्यामध्ये अगोदर घालायचं नाही, जेणेकरून खोबऱ्याची जी चव आहे ती कायम राहते. अशा प्रकारे तुम्ही 2 चमचा भरून खोबरं, सुकं खोबरं किसलेलं इथे घालायचं आहे. मस्त. आता इथे आपली भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तुम्हाला जितकी भाजी शिजवायची आहे तुम्ही तितकी शिजवायची आहे. कोणाला ती थोडी कडक भोपळा असा आवडतो, कोणाला एकदम नरम झालेला भोपळा भाजीत आवडतो. तर बघा मी इथे हाताने अशा प्रकारे चेक करते भोपळा किती शिजला आहे ते. आणखी थोडं शिजायला बाकी आहे, तर मी यामध्ये आत्ता पाणी घालते आहे जेणेकरून भोपळा आणि त्याचे जे साल आहे ते छान नरम शिजेल. आता भाजी आपली इथे रेडी आहे शिजून. मी छान ताट वाढून घेणार आहे मस्त. थोडं सॅलेड, भाजी आणि आज मी ही भाजी जी आहे ती भाकरीसोबत सर्व करणार आहे. मस्त आपली भाजी बघू शकता तुम्ही, एकदम टेम्पटिंग दिसते आहे. खूपच चविष्ट अशी ही भाजी लागते. विदर्भामध्ये महालक्ष्म्या असतात तेव्हा प्रसाद म्हणून देवीला हीच भाजी चढवल्या जाते. तुम्ही इथे बघू शकता मी ही भाजी भाकरीसोबत सर्व करते आहे. ज्वारीची भाकरी आहे आपली आणि भाजीचा कलर आणि टेक्स्चर एकदम अफलातून झाला आहे. अगदी प्रसादासारखी ही जशी प्रसादाला बनवतात तशीच ही भाजी लागते. या पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर तुम्ही भाजी केली तर खूपच छान भाजी आपली होईल आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवा की ही भाजी कशी झाली ते. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका अफलातून खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.